तर मैत्रिणींनो, आपण आता आपले हे पापड तळून पाहूया आणि तुम्हाला दाखवते. हा मागच्या वर्षीचा पापड आहे, जुना पापड. तर जास्त कलरमध्ये फरक पडलेला नाही आणि थोडेसेच पापड आपले राहिलेत. तर मुलांना पण पापडाची भाजी टिफिनला देत असतो, तर त्यामुळे भरपूर असे पापड आम्हाला लागतात. तर चला आपण पापड आता तळून पाहू. तेल टाकलं मोठं होईल. तर मैत्रिणींनो पहा, अशा पद्धतीने आपले हे पापड फुललेले आहेत छान असे. तर नक्की करून पहा. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला भरपूर अशा ट्रिक सांगितलेल्या आहेत पापड फुलण्याच्या किंवा पीठ कसं मळायचं, मसाला कसा घालायचा. तर व्हिडिओ नक्की पहा. नमस्कार मैत्रिणींनो, Kunku Tikali Kitchen या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत पापड. तर सकाळीच पापडाचं पीठ मळून घेतलेलं होतं, तर आता असं झालंय हे पीठ आणि छान असं याच्यावर कुटून घेतलं ना पाट्यावर, तर एकदम असं मऊसूत होतं हे पीठ. तर आपण पहिला पदार्थ टाकलेला आहे तांदळाच्या पापड्या आणि दुसरा पदार्थ आहे आपला कुरडया आणि तिसरा पदार्थ आहे पापड. तर आम्ही उडदाच्या डाळीचे आणि मुगाच्या डाळीचे मिक्स पापड करत आहोत. तर सकाळी मळून ठेवलेलं पीठ आहे ना, असं झालंय. तर मग थोडंसं तेल टाकून आपल्याला छान असं हे कुटून घ्यायचं आहे पाट्यावर. तर पाट्यावर कुटल्यावर असं मऊसूत होतं मस्त आणि मग पापड पण छान असे लाटता येतात.
तर ही आपली पापडाची डाळ आहे, उडीद आणि मुगाची डाळ तर समप्रमाणामध्ये घेतलेली आहे. तर 1.5 किलो उडदाची डाळ आणि 1.5 किलो मुगाची डाळ. तर याला मस्त असं आज दिवसभर ऊन पण दाखवून घेतलं, म्हणजे आपली डाळ अशी कडकडीत वाळल्या जाते. आणि मग आता ही गिरणीत दळायला द्यायची आहे आणि त्यानंतर आपण बघू मग पापड कसे बनवायचे ते.
तर ही डाळ आपल्याला धुवून घ्यायची नाही, तर कापडाने स्वच्छ अशी पुसून घ्यायची आहे. तर याचा डस्ट सगळं निघून जातो आणि छान असं असं गिरणीत आपण आता हे पीठ दळून घेतलेलं आहे डाळीचं आणि आता मळणार आहोत पीठ. तर दरवर्षी आम्ही रामबंधू पापड मसाला पापडासाठी वापरतो, तर वर्षभर पापड खूप छान असे टिकतात. तर पापडासाठी आपण इथं आता ही पीठ केलेलं आहे डाळीचं. तर याच्यात मुगाची आणि उडदाची डाळ आम्ही 1.5-1.5 किलो घेतलेली आहे. तर आपल्याला 3 किलोच्या प्रमाणात पापड करायचे आहेत. आणि हा रामबंधू मसाला 1.5 किलोला 1.5 पुडी घेतली आहे का नाही?
हां.
हां, तर आता हा मिक्सरमधून आपल्याला काढून घ्यायचा आहे अगोदर. तर जेवढं जेवढं किलोचं प्रमाण असेल ना तर तेवढ्या पुड्या आपल्याला रामबंधूचे घ्यायचे आहे. तर यामध्ये मीठ वगैरे सगळं व्यवस्थित प्रमाण असतं, काहीच आपल्याला दुसरा मसाला घालावा लागत नाही. त्यामुळं सहसा रामबंधूच्याच पापड मसाला वापरा. पापडाचं पीठ मळून ठेवू आणि नंतर आपण पापड करूया आज. उकळलेल्या पाण्यामध्ये हा मसाला कालवून घ्यायचा व्यवस्थित, म्हणजे त्याचा फ्लेवर अजूनच छान असा उतरतो पाण्यात.
1 किलो पापडासाठी 1 ग्लास पाणी घ्यायचं.
हां,
मसाला टाकायला.
1 किलो पापडासाठी 1 ग्लास पाणी आणि 1 रामबंधू पापड मसाल्याची पुडी. तर आम्ही हे 1.5 ग्लास पाणी घेतलं आहे आणि 1.5 पुडी घेतलेली आहे रामबंधू पापड मसाल्याची.
पाणी लागल्यावर वापरायचं.
हां, आणि जसं लागलं पाणी तर नंतर वापरायचं, पण मसाल्याच्यासाठी एवढं प्रमाण घ्यायचं. तर 4-5 वर्षापासून आम्ही असेच पापड करतो ना, तर पापड एकदम खुसखुशीत मस्त असे होतात. बाकीचं यामध्ये काही दुसरं घालायचं नाही, मीठसुद्धा, मिठाची पण गरज नाही लागत, सगळं असतं या मसाल्यामध्ये. 1.5 किलो मुगाची डाळ आणि 1.5 किलो उडदाची डाळ घेतली ना समप्रमाणात, तर पापड लाटताना छान असा लांबतो पण आणि मुगाच्या डाळीमुळं कलर पण छान येतो. तर गरम गरम हे मिक्स करून घेतलंय ना, तर मळून घ्यायचं पीठ. आता सकाळी सकाळी पीठ मळून ठेवलं ना 10 वाजेपर्यंत छान असं पीठ भिजतं. निब्बर असं मस्त गोळा मळून घ्यायचा पापडाच्या पिठाचा, म्हणजे पापड पण छान लाटता येतात,
लाल पडत नाही.
हां, जास्त दिवस राहिले तरी लाल पडत नाही पापड.
कुटून घेतलं ना पीठ तर पापड आहे ना एकदम असे भाजल्यावर एकदम मोठा असा होतो पापड, फुलतो पापड. तर थोडीशी मेहनत लागते कुटायला पीठ, पण पापड खूप छान होतात. तर आमचे मागच्या वर्षीचे पापडसुद्धा अजून त्याचा रंग बदललेला नाही किंवा फुलायला पण अशी मस्त फुलतात कढईभर, है ना ग?
हा.
आणि आपल्या किचनमध्ये आपण सर्व व्यवस्थित असं माहिती सांगत असतो हे पदार्थ करताना, कारण आपण वर्षातून एकदाच हे उन्हाळी पदार्थ करत असतो, पापड, कुरडया किंवा पापड्या. तर व्यवस्थित अशा झाल्या ना वर्षभर आपल्याला खायला मिळतात किंवा व्यवस्थित अशा राहतात. या अशा आहे ना आता लाट्या करायच्या आपल्याला, मस्त असे गोल गोल करून ठेवायच्या आणि त्याचे बारीक बारीक उंडे करून झालं आता सगळं. चला आता खाली. तर अशा पद्धतीने आपल्याला हे बारीक असे गोळे करून घ्यायचे आहे आणि आपल्याला एका हवाबंद भांड्यामध्ये हे ठेवायचे आहेत आणि त्यावर तेल टाकून ठेवायचं आहे, म्हणजे एकदम छान असे भिजतात. आणि पापड लाटताना इतके छान असे पापड लाटतात ना, अजिबात पोळपाटाला चिटकत नाही आणि पापड ही एकदम पटकन असा लाटून तयार होतो. तर अशा पद्धतीने ही ट्रिक वापरून आपण हे गोळे करून ठेवायचे आहेत. तर पहा इथं आता एकदम पापड आहे ना इझिली एकदम आपल्याला लाटता येतो, जास्त पीठ लावायची सुद्धा गरज लागत नाही पापडाला आणि खूप सुंदर असे पापड आपले तयार होतात एकदम पिवळे धमक. तर आम्ही 2 तासातच 1.5 किलोचे पापड दोघींनी लाटून घेतलेले आहेत इथं, तर तुम्ही पाहू शकता. तर उन्हाळी कामामध्ये ना आपण आपलं जे जोडीदार असतो ना मदत करणारा, तर आपण दोघेही सारखंच पाहिजे तर आहे ना एकदम भारी पदार्थ आपण तयार करतो एकमेकीच्या साथीने आणि मस्त असं पटपट पण पदार्थ तयार होतात. तर आम्ही पण सासूसून अशा पद्धतीने हे तयार करून घेतलेलं आहे पापडाच. आणि तुम्हाला आता आहे ना जवळून दाखवते, तर पापड आपला किती छान असा लाटतोय. तर जास्त पीठ वापरायची पण गरज नाही लागली ह्या पापडाला आणि मस्त असा पापड लांबतोय भरभर.
कदापि नहीं करूँगा.
तर मैत्रिणींनो पहा किती इझिली आपला मोठा असा पापड तयार झालेला आहे 5च मिनिटामध्ये. तर आता आम्ही सर्व पापड तयार करून घेतलेले आहे आणि फॅनच्या हवेला सुकायला टाकले. तर पापड आपल्याला कधीही एकावर एक टाकायचे आहेत. तर त्यामध्ये आपण जे लावलेलं पीठ असतं ना ते सर्व जिरतं व्यवस्थित एकावर एक पापड टाकल्यावर. आणि नंतर आपल्याला हे गोळा करून घ्यायचे आहे. जास्त वेळ फॅनच्या हवेला पण सुकवायचे नाहीत पापड, ओले असतानाच थोडेसे गोळा करून. तर आजच्या दिवसाचं 1.5 किलो पिठाचे पापड आम्ही लाटलेले आहेत आणि अशा पद्धतीने थोड्या वेळ गोळा करून ठेवून आणि आपण हे भरून ठेवणार आहोत. आणि आता उद्या जे आपण पुन्हा 1.5 किलोचे पापड करणार आहोत तर ते सर्व पापड मिळून आपण नंतर उन्हामध्ये हे सुकायला ठेवणार आहोत. तर 10च मिनटं आपल्याला हे पापड उन्हामध्ये सुकवायचे आहे. जास्त वेळ उन्हामध्ये ठेवायचं नाही. जास्त वेळ पापड उन्हामध्ये ठेवला ना तर त्याचा तुकडा पडतो. तर हे सर्व 3 किलोचे पापड तयार करून आपले रेडी झालेले आहेत आणि कलर पहा किती सुंदर आलेला आहे. तर चला आता आपण याला आहे ना उन्हामध्ये थोड्या वेळ ठेवूया. तर सकाळचं जे कोवळं ऊन असतं ना तर त्याच उन्हामध्ये पापड वाळवायचे आहेत, कारण चैत्र महिन्यातलं ऊन खूप कडक असं असतं.
सगळे पापड आता सुकवायला घालू आणि 10च मिनिटं ठेवणार आहोत इथं आणि लगेच आहे ना भरून ठेवू, कारण आहे ना असे वळतात लगेच पापड असे होत आणि चांगले सुकून घेतले ना तर वर्षभर मस्त टिकते. तर 10 मिनिटंच आपल्याला ठेवायचे पापड इथं, लगेच भरून ठेवायचे डब्यामध्ये. तर तळून पण पाहू आपण आज पापड.
तर उन्हाळी कामातील सर्व पदार्थाचे संपूर्ण माहितीसह व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. तर Kunku Tikali Kitchen या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
तर आपला हा पापड अजून नवीन आहे ना, तर जसं जसं पापड जुना होत जाईल ना तसं तसं जास्त असं फुलतो पापड. तर मैत्रिणींनो पहा अशा पद्धतीने आपले हे पापड फुललेले आहेत छान असे. तर नक्की करून पहा. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला भरपूर अशा ट्रिक सांगितलेल्या आहेत पापड फुलण्याच्या किंवा पीठ कसं मळायचं, मसाला कसा घालायचा. तर व्हिडिओ नक्की पहा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया पुन्हा अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.